हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजचा मुंढा कशा पद्धतीने मोजायचा हे पाहणार आहोत. ब्लाऊजचा मुंढा मोजण्यासाठी वेगवेगळ्या पद्धती वापरतात. मी या ठिकाणी तुमच्यासोबत एकदम सोपी पद्धत शेअर करणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता पूर्ण पहा. अशा पद्धतीने ब्लाऊज आपल्याला व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहे. बऱ्याच ताई शोल्डरपासून या ठिकाणी अशा पद्धतीने टेप ठेवून मुंढ्याचे माप मोजतात, परंतु जे नवीन शिकत असतात त्यांना बरेच वेळा असा मुंढा मोजता येत नाही, बरेच वेळा त्यांना प्रॉब्लेम येतो. तर त्यांच्यासाठी एकदम सोपी पद्धत या ठिकाणी मी सांगणार आहे, तर व्हिडिओला अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा तरच तुम्हाला योग्य माहिती मिळेल. अशा पद्धतीने शोल्डरपासून आपल्याला शोल्डरचे दोन्ही जॉईंट व्यवस्थित करून घ्यायचे आहे. त्यानंतर शोल्डरपासून आपल्याला अशा पद्धतीने सरळ टेप व्यवस्थित ठेवायचा आहे. इथपर्यंत साडेसहा इंच माप भरत आहे. इथून आपल्याला काखेच्या शिलाईपर्यंत रेष आखून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपला हा मुंढा साडेसहा इंचाचा भरत आहे. साडेसहा इंच मुंढा जर तुमच्या ब्लाऊजचा येत असेल तर त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन आपल्याला घ्यावे लागते. ज्याही मापाचे ब्लाऊज तुम्ही मोजले त्यामध्ये जो मुंढा येईल त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच प्लस करायचे आहे. अशा पद्धतीने मुंढा एकदम सोप्या पद्धतीने मोजला जातो आणि परफेक्ट हा मुंढा ब्लाऊजचा तयार होतो. तुम्ही पण या पद्धतीचा नक्कीच वापर करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन विषयासोबत, तोपर्यंत take care, bye, thanks for watching.